आज आपण मस्त अगदी चिंच आणि गुळाची चटणी बनवतोय. अगदी चिंच गुळाची चटणी म्हटली की अगदी प्रत्येकाच्या तोंडाला कसं पाणी सुटतं आणि आपल्याला प्रत्येक चाटबरोबर ही चटणी खाता येते, त्यामुळे आपण ही चिंच गुळ चटणी बनवतोय. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण ना चिंच आणि गुळाची चटणी बनवतोय. त्यासाठी इथं आपण चिंचा घेतलेल्या आहेत आणि ही चिंच जी आहे ना ही आता सध्या पिकलेली चिंच आहे, तीच आपण चिंच गुळ चटणीसाठी घेतलेली आहे. आता इथं आपण एका ताटामध्ये एवढी चिंच घेतलेली आहे, ती आता आपण एका बाउलमध्ये वतून घेणार आहे. बाउलमध्ये वतल्यानंतर मग त्याच्यावरती आपल्याला ना पाणी वतून घ्यायचं आहे. पाणी असं गरम वतायचं. मी इथं गरम करून घेतलेलं पाणी घेतलेलं आहे आणि ते ओतून घेत आहे. आता आपल्याला ना चमच्याने चिंच चांगली मिक्स करून घ्यायची आहे. अशी मिक्स करून घेतली की काय होतं, गरम पाण्यामुळे ना चिंचेचा पल्प लगेच निघला जातो. त्यामुळे इथं आपण ना गरम पाण्यामध्ये अर्धा तास एवढी चिंच भिजवून घेणार आहे. अर्ध्या तासानंतर बघू शकता छान अशी चिंच भिजलेली आहे. अशी चिंच चांगली भिजून फुगून येते. नंतर मग आता आपण गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये भिजलेली चिंच आपल्याला ओतून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम फुल ठेवून आपण चिंच चांगली उकळून घेणार आहे. चिंच ना आपण थोडीशी ना शिजवून घेणार आहे. अशी 1 ते 2 मिनिट आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे चिंच. त्यामुळे काय होतं, चिंच जर चांगली शिजली तर त्याचा पल्प लगेच मोकळा होतो. त्यामुळे इथं नंतर आपण मॅशर घेतलेला आहे आणि मॅशरने पूर्ण असं मॅश करून घेणार आहे चिंच शिजल्यानंतर. म्हणजे त्याचा पल्प पूर्णपणे असा बघा बियापासून मोकळा झालेला आहे. आता मी इथं गॅस बंद करून ठेवलेला आहे. बंद करून ठेवायचा आणि चिंच पूर्ण आपल्याला ना अर्धा तास एवढी थंड करून घ्यायची आहे चिंच. आणि नंतरच मग तो पल्प ना आता इथं आपण एक बाऊल घेतलेला आहे आणि एक गाळण घेतलेली आहे. अशी गाळण घ्यायची गाळणीसाठी आणि जो चिंचेचा पल्प आहे ना तो गाळणीमध्ये ओतून घ्यायचा. गाळणीमध्ये ओतल्यानंतर मग आता आपण काय करणार आहे, गाळून घेणार आहे. त्यासाठी काय केलेलं आहे, इथं आपण चमचा घेतलेला आहे. चमच्याने असं मिक्स करत जायचं, म्हणजे काय होतं पल्प ना खाली बाऊलमध्ये जातो आणि चिंचेच्या बियाणा अशा वरती राहतात गाळणीमध्ये. इथं बघू शकता आपण पूर्ण असा पल्पना असा काढून घेतलेला आहे आणि बिया पूर्ण अशा मोकळ्या झालेल्या आहेत. चिंचेचा ना पल्प बघा इथं एवढा तयार झालेला आहे आणि त्याच्या बिया एवढ्या आहेत. एवढ्या ज्या गाळणीत आहेत ना तेवढ्या त्या बिया आहेत. आता आपण ना चिंच चटणी तयार करायला घेऊया. त्यासाठी इथं आपण एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपण जिरं घालून घेणार आहे. जिरं थोडंसं ना तडतडलं की मग त्यामध्ये आपल्याला ना हिंग घालून घ्यायचं आहे. असा थोडासा हिंग घालायचा आणि नंतर मग त्याच्यामध्ये ना आता आपल्याला जो आपण चिंचेचा पल्प बनवून ठेवला होता ना तो घालून घ्यायचा.
तो घातल्यानंतर चमच्याने आपण चांगला मिक्स करून घेणार आहे. चमच्याने चांगला मिक्स करून घ्यायचा. मिक्स झाल्यानंतर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि थोडंसं शिजू द्यायचं आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे आणि गूळही आपल्याला चमच्याने ना मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ मिक्स झाल्यानंतर थोडंसं आपण इथं शिजवून घेणार आहे. 1 ते 2 मिनिट चांगला शिजू द्यायचा आणि नंतर मग त्याच्यामध्ये इथं अर्धा चमचा एवढा आपण ना सेंधवा नमक घेतलेलं आहे आणि आपलं घरचं मीठ आहे ना ते आपण थोडंसंच घेतलेलं आहे, कारण आपण अर्धा चमचा एवढं सेंधवा नमक वापरलेलं आहे. बडीशेप पावडर थोडीशी घालून घ्यायची, थोडीशी आपल्याला सुंठ पावडर ही घालून घ्यायची आहे आणि थोडंसं आपल्याला जिरा पावडर ही घालून घ्यायची आहे आणि थोडीशी आपण धना पावडर ही घातलेली आहे. सुंठ पावडर आणि बडीशेप पावडरीमुळे काय होतं, चिंचगुळ चटणीला ना टेस्ट खूप छान येते. त्यामुळे आपण चिंचगुळ चटणीमध्ये सुंठ पावडर, बडीशेप पावडर, धना पावडर, जिरा पावडर घालून घेतलेली आहे. नंतर आपल्याला 3 चमचे एवढी साखरही घालायची आहे. साखर घातल्यामुळे काय होतं, आंबट गोड अशी चिंच चटणी असते, त्याला छान अशी गोडी येण्यासाठी आपण त्यामध्ये साखर घातलेली आहे आणि थोडंसं आपल्याला तिखट घालायचं आहे. इथं मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे, ती आता आपण मिक्स करून घेणार आहे. मिक्स झाल्यानंतर इथं आपण ना गॅसची फ्लेम लो ठेवून ना चिंच गूळ चटणी ना आपण एक 9 ते 10 मिनिट लो फ्लेमवरती शिजवून घेणार आहे आणि नंतर मग थंड करून घेणार आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अगदी आपली दाटसर अशी चिंचगुळ चटणी झालेली आहे. ही चटणी तुम्हाला ना दहीवड्यावरती पण टाकून खाता येणार आहे, तसेच समोसा, कचोरी, पाणीपुरी आणि बरेच चाट आहे त्याच्यावरती तुम्ही ही चटणी टाकून खाऊ शकता. अगदी 3 महिने ना तुम्ही ही एखाद्या काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवली ना फ्रीजमध्ये तर 3 महिने टिकते. 3 महिने तुम्ही सहज ही चटणी वापरू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.